नमस्कार, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भाद्रपद महिना सुरू झाला की गौरी गणपतीची चाहूल लागते. त्यानिमित्त आपण आज ओल्या नारळाची करंजी बघणार आहोत. मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत. चला तर संपूर्ण व्हिडिओ बघा, रेसिपीला सुरुवात करूया. करंजी करण्यासाठी साहित्य बघूया. 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, बारीक रवा 4 चमचे घेतला, अर्धा कप गूळ घेतला आहे, तूप घेतलं 2 चमचे, ओल्या नारळाचा किस घेतला 1 मोठी वाटी. आपण आता सर्व साहित्य बघितलं. एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं, त्यामध्ये रवा पण टाकून घ्यायचा. अगदी पाऊण टीस्पून मीठ टाकायचं. आपण हा पदार्थ गोड करत आहे त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आणि पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ते 2 चमचे तूप घेतलं होतं, मी ते छान कडकडीत गरम केलं. पिठामध्ये ओतून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त गरम आहे त्यामुळे मी इथे चमच्याने करत आहे, चटका लागू शकतो. थोडं थंड झाल्यानंतर हाताने छान पिठामध्ये तूप आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असं हाताने चोळून चोळून घ्यायचं म्हणजे आपल्या करंज्याही छान खुसखुशीत होतात. संपूर्ण तूप पिठाला छान लागलं आहे. अशी मूठ वळून बघायची, मस्त पीठ तुपामध्ये मिक्स झालं. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. मी इथं नॉर्मलच पाणी घेतलं आहे, गरम पाणी नाही घेतलं. आणि छान आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडंसं पाणी टाकलं. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला छान घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. पिठाचा छान गोळा तयार झाला. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान मळलं. पिठावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, भिजू द्यायचं आहे एक 10 मिनिटं. करंजी करण्यासाठी सारण तयार करूया. गॅसवर पॅन ठेवला आहे. 1 चमचा तीळ टाकली आहे मी. तुम्ही याऐवजी खसखसही वापरू शकता. तीळ आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तीळ छान भाजली, त्यामध्ये ओल्या नारळाचा किस टाकून घ्यायचा, तोही छान भाजून घ्यायचा आहे 1 मिनिटभर. त्याचा थोडा ओलसरपणा कमी होऊ द्यायचा. त्यानंतर लगेचच आपण बारीक चिरलेला गूळ टाकणार आहोत. तोही खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला मेल्ट होईपर्यंत छान मिक्स करायचा आहे. एकजीव करून घ्यायचा संपूर्ण. सारण तयार करण्याला 3 ते 4 मिनिटं लागतात, लगेचच होतो. गूळ आपला छान वितळला आहे. हे सारण आपल्याला थोडं दाटसर शिजू द्यायचं आहे. संपूर्ण इथे 4 मिनिट लागली. सारण आपलं छान तयार झालं आहे. थंड होऊ द्यायचं आहे. पीठ आता चेक करूया. पीठ हे आपलं छान भिजलं आहे. थोडंसं मळून घ्यायचं त्याला आणि छोटे छोटे त्याचे गोळे तयार करून घ्यायचे.
या पद्धतीने 3-4 गोळे मी इथे करून घेणार आहे. एकदाच असे गोळे तयार करून घेतले ना मग फटाफट आपल्या करंज्या तयार होतात, जास्त वेळही लागत नाही. सारणही आपलं छान थंड झालं आहे. मी इथे पोळपाट घेतला, त्यावर ही लाटी ठेवली आणि आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही याऐवजी याची एक चपाती लाटून एका वाटीने छोटे छोटे अशा पुऱ्या तयार करून घेऊ शकता. मी इथे पुरी लाटूनच तयार करत आहे. अशी पातळ मस्त अशी लाटून घ्यायची, तेल लावायची अजिबात गरज नाहीये. मी अशाच पुऱ्या लाटून घेतल्या, मस्त पुरी लाटून घेतली. त्यामध्ये आपण सारण भरूया. 1.5 चमचा मी इथे सारण टाकलं, थोडंसं दाबून घ्यायचं. कडेकडेनं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली करंजी तेलामध्ये तळताना फुटणार नाही. त्यानंतर फोल्ड करायची आहे अशी आणि दाबून घ्यायचं आहे, संपूर्ण निघणार नाही असं. मी इथे कारंजी कापण्यासाठी एक चमचा घेतला, त्यांनी ही कारंजी मी इथे कापून घेणार आहे मस्त ह्या आकाराची. अशा पद्धतीने मी छान करंजी कापून घेतली. तयार झालेली करंजी प्लेटमध्ये काढूया. दुसरी ही पुरी आपण अशीच लाटून घेणार आहे. मस्त पातळ लाटायची, म्हणजे करंज्याही छान खुसखुशीत होतात. आपण ह्या करंज्या गव्हाच्या पिठापासून तयार करत आहोत, अजिबात मैद्याचा वापर नाही केला. मस्त तयार होतात, चवदारही लागतात. दुसरी ही पुरी छान मी लाटून घेतली, त्यामध्ये सारण भरूया. तुम्हाला जर यापेक्षा छोट्या किंवा मोठ्या तयार करायच्या असेल तरीही करू शकता. 1.5 चमचा मी इथे सारण भरून घेतलं. कडेकडेने असंच पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पुरी आपली तेलामध्ये फुटत नाही, त्यामुळे लावा लागतं. असं दाबून घ्यायचं छान. पुरीला मी छान दाबून घेतलं आहे. चमच्याने आपण ही पुरी कापून घेणार आहे. मस्त अशी कट करून घ्यायची. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही साध्या कटरनेही कापू शकता. सर्व मी करंज्या इथे तयार करून घेतल्या.
गॅसवर आता तेल छान गरम झालं आहे, मध्यम गरम झालं आहे. करंजी सोडूया. मध्यम आचेवर आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे, म्हणजे मस्त खुसखुशीत तयार होतात त्या. जास्त गरम तेलामध्ये तळायच्या नाही, त्या आतून कच्च्या राहतात, मस्त अशा खुसखुशीत नाही होत, म्हणून ह्या मध्यम आचेवरच तळायच्या आहे. छान अशा तेल सोडत करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. मस्त फुगली आहे, बघू शकता. ह्या ओल्या नारळाच्या करंज्या खूप चवदार लागतात, खूप टेस्टी लागतात. नक्की तयार करून बघा. दिसता क्षणी बघता क्षणी किती सुंदर दिसत आहे. आता गौरी गणपती येत आहे, त्यासाठी ह्या करंज्या ओल्या नारळाच्या नक्की तयार करून बघा, कमेंट करून सांगा. करंज्या आपल्या छान तळल्या आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसऱ्याही करंज्या आपण अशाच तळून घेणार आहे. मी एकदाच 3 टाकले आहे. मध्यम आचेवर आपण ह्या करंज्या तळून घेणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. नक्की शेअर करा, लाईक करा. तुम्हाला मी अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी दाखवत असते, नक्की तयार करून बघा. आणि हो, jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.